साखळी आंदोलन आपण केलेलं आहे. तर अमित शहाने जे बाबासाहेबांबद्दल एकेरी शब्द बोललेला आहे, त्याच्यामुळे आम्ही जाहीर निषेध करतो की अमित शहा म्हणतोय की आंबेडकर आंबेडकर क्या लगा रखे हो, भगवान का नाम लेते तो स्वर्ग मिलता. अरे, हजारो वर्ष आम्ही गुलामीतून होतो, बाबासाहेबांनी आम्हाला मुक्त केले. अजून ह्याच्या पुढं काय आमच्यासाठी? बाबासाहेब देवापेक्षा महान आहेत. अमित शहा, तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे, तुम्हाला हे सोबत नाही. अन्यथा तुम्ही राजीनामा नाही दिलं किंवा माफी तरी नाही मागितलं तर हे भारतभर आंदोलन चालू राहणार. मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगतो की येणारा काळ हे जाती दंगली भडकवायचं काम बीजेपी सरकार करत आहे. तर अमित शहा यांना माफीवर मागायला लावणारच आहे, तरी पण त्यांनी राजीनामा द्यायचा आहे. मी तुमच्या ह्याच्यातून सांगतो माध्यमातून. जय भीम.
आंबेडकर प्रेमींना आणि भीमसैनिकांना मला माझा मानाचा जय भीम. खरं तर 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला, पण त्या स्वातंत्र्यानंतर फक्त भारत स्वतंत्र होऊन या देशातला 18 पगड जातीचा तमाम दलित हा पारतंत्र्यातच होता. 26 जानेवारी 1950ला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देऊन आम्हाला स्वातंत्र्य केलं. या 18 पगड जातीच्या लोकांना मोकळा श्वास मिळवून दिला. त्या बाबासाहेबांच्या विरोधात, त्या बाबासाहेबांच्या नावाला फॅशन म्हणणारा अमित शहा, आमचं दुर्दैव आहे की आमच्या देशाचा तो गृहमंत्री आहे. त्याच्या त्या वक्तव्याचा निषेध म्हणून मी असं म्हणेन, अमित शहा म्हणतात की आंबेडकर आंबेडकर एक फॅशन आहे, तर शहाजी, अमित शाह, ये फैशन नहीं, इस देश का शासन है और सिर्फ शासन नहीं, हम सबका वो ऑक्सीजन है. इसलिए अगर इसके बाद अमित शाह तो छोड़ो, इस देश का कोई भी माई का लाल बाबा साहब आंबेडकर के बारे में कुछ बात करेगा तो उसको ये लोकशाही का आंदोलन से तो तकलीफ होगी होगी, पर उसके बाद भी अगर माफी नहीं मांगी तो अभी ये महाराष्ट्र है, देश के इस कोने से उस कोने तक ऐसे ही आंदोलन चलता रहेगा. आपको शासन करना है तो बाबा साहब आंबेडकर के पाँव चाट कर ही शासन करना होगा, ये तय कर लो. यही बोलूंगा और जाते जाते मैं इतना ही बोलूंगा, आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला जो संविधान दिलाय तो फक्त संविधान नाही, तो आम्हाला आमच्यासाठी जगण्यासाठी दिलेला आत्मभान आहे, आमची ताकद आहे, आमची ऊर्जा आहे, आमचा श्वास आहे. संविधान असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, त्यांच्याविषयी अपशब्द वापरणाऱ्या कोणीही या देशातला मायकालाल असेल, तो सत्तेतला असो नसो, पंतप्रधान असो, राज्यमंत्री असो, कोणताही गृहमंत्री असो किंवा तुम्ही कोणीही असो, तुम्ही बाबासाहेबांपेक्षा मोठं नाही, तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानापेक्षा मोठं नाही आणि कधीच होऊ शकत नाही. जोपर्यंत हा आंबेडकरवादी जिवंत आहे तोपर्यंत हे आंदोलन करत राहणार, करणार आणि करतच राहणार. जय भीम!
सर्व महापुरुषांना अभिवादन व सर्व भीम सैनिकांना मानाचा जय भीम. देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वक्तव्य केले की आंबेडकर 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 क्या लगा रखे हो, अगर इतना नाम अगर भगवान का लेते तो स्वर्ग मिल जाता, तर त्या त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. म्हणजे अमित शहाला या माध्यमातून सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची हजारो वर्षाची गुलामगिरी संपवून आम्हाला बंधुत्व, स्वतंत्र समता मिळवून दिली. हीच आमचं जिवंतपणीचा स्वर्ग आहे. तर आम्हाला तुझ्या त्या देवांचा स्वर्ग नको आहे, एवढंच सांगून मी त्याचा जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान.